यावं.
या व्यासपीठावर आपल्या सर्वात समोर विराजमान झालेल्या म्हणेल मी किंवा ठेवलेल्या भारताचं सर्वश्रेष्ठ असं ग्रंथ नव्हे तर आपला आत्मा अशा संविधानाला नतमस्तक होतो. आणि व्यासपीठावर जी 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 महामानवांचे आपण इथं फोटो पाहतायत या सर्व महामानवांना अभिवादन करताना आजच्या या बारामतीच्या विराट पिवळ्या वादळाला अनुषंगाने मी आपणासाठी दोन मिनिटांचा संवाद साधणार आहे. खर तर रोजच्याच बातम्या पाहत होतो, दुपारी जेवायला घरी आलो, आई म्हणाली अरे तिला तर वाचता येत नाही, त्या टीव्हीवर बातमी पाहिल्याने खूप घाण घाण बोलतायत, बघ काय करता आलं तर काय, तुम्ही नुसतं काय करताय काम, तुम्ही रोज बाहेर जाताय. मी बघून घेतलं अतिशय, मग बाकी किशोरजी सगळं सांगितलेलं आहे, अतिशय वेदना झाल्या, मी चिंतित झालो. पहिला फोन मी बापूरावांना केला, माझ्याबरोबर उभे आहेत बापूराव सोलनकर, एकेकांना फोन केला, आपण बसूया म्हणलं, बसलो, निर्णय झाला. पांडुरंगांना होते, सर्वच आमचे मंडळी पप्पू होते, अमोल वकील होते, सातकर वकील, आणि एक छोटाशा टीमने घेतला निर्णय सहा दिवसापूर्वी की या महाराष्ट्राला वेठीस धरणाऱ्या, मुंबईमध्ये जाऊन हैदोस घालणाऱ्या आणि ओबीसीच्या आरक्षणावर गदा आणण्याची रचना करणाऱ्या मुखवट्याला फाडून त्याच्या मागचे शिलेदार कोण आहेत त्याला उखडून टाकण्यासाठी त्याचा मेंदू जिथून चालतो त्या बारामतीतच आपल्याला तमाम ओबीसीचं उपोषण नव्हे तर आरक्षणाचं रक्षणाचं हे आंदोलन उभं करण्याची वेळ आलेली आहे. आणि आम्ही तो निर्णय घेतला. आणि बांधवांनो, मी तुम्हाला साष्टांग दंडवत घालतो, पाचच दिवसात आपण हजारोच्या संख्येने हा विराट असा मोर्चा आयोजित केला. या मोर्चाला संबोधित करण्यासाठी आणि आरक्षणाचं कसं वाटोळं करण्याचा प्रस्थापितांचा प्रयत्न आहे हे सांगण्यासाठी सर्वच तज्ञ मंडळी आहेत, त्यामुळे मी त्या आरक्षणावर जास्त बोलणार नाही. परंतु ज्या जरांगेनं ओबीसीतल्या अठरा पगड जातीतल्या सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन गावगाडा हाकणाऱ्या सामान्य धनगर समाजाच्या भावना दुखावल्या, त्या केवळ धनगर समाजाच्या नव्हत्या, कारण धनगर एल्गार मोर्चा काढायला निघालो. माळी म्हटले आम्हाला पण एकत्र यायचं, तुम्ही धनगर काय काढता? माळी धनगर एल्गार मोर्चा. काही मिनिटात फोन आले, अरे आम्ही तर बाकीच्या आहोत त्या अठरा पगड जाती, ओबीसी मोर्चा झाला. बहुजन म्हणले अरे आम्ही तुमच्या मागे उभं आहोत.
मला सांगायचंय गोविंदराव, हा अपमान धनगर समाजाचाच नव्हता, तर हा अपमान तमाम ओबीसी भटके मुक्त आणि बहुजन अल्पसंख्याक सर्वांचाच होता. आणि म्हणून या प्रवृत्तीला ठेचून काढण्यासाठी आज या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बांधवांनो, हा मोर्चा तुम्हा आम्हाला चिंतन करण्यासाठी, चिंतन करण्यासाठी, आत्मपरीक्षण करण्यासाठी आहे. आज आपल्याला या भूमीतून परत जाताना दोन हजार चौदाचा संदर्भ दिला जातो. इथे धनगर समाजाचं असंच वादळ आलं होतं, त्याचेही आम्ही साक्षीदार आहोत. परंतु आता दहा वर्ष होऊन गेली, एक नवं वादळ या महाराष्ट्रात आणण्याची गरज आहे, चिंतन करून आणण्याची गरज आहे आणि त्याची सुरुवात या बारामतीतून झालेली आहे. या प्रस्थापितांना सत्तेतून बाजूला काढल्याशिवाय तुमचं आमचं ना आरक्षण सुरक्षित आहे, ना तुमच्या आमच्या आया बहिणी सुरक्षित आहेत. अरे मेंढपाळांची काय गोष्ट करता, आज तुमच्या आमच्या आईच्या विषयी जर हे बोलत असतील तर या भागातल्या ऍडिशनल एस पी आम्हाला आई आहे, त्या आईचा बापाचा पट्ट्या आहे, तुम्हाला या भूमीत आमच्यासाठीच काम करावं लागेल. प्रस्थापितांचे आदेश इथे आम्ही ऐकून घेणार नाही, कारण बंडखोर वृत्तीचे हे बहुजन ओबीसी आहेत. प्रस्थापितांना उलथवून टाकण्याची ताकद आमच्यात आहे. या भागातल्या लोकप्रतिनिधींना मला जाणीवपूर्वक सांगायचं वाटतं, दोन हजार चौदा साली माझेच भावंड इथं उपोषणाला बसले होते, दोन हजार तेवीस ला बसले होते, बावीस ला एकही आमदार एकही खासदार या मतदारसंघात आले नाहीत. पण माननीय ताई, आपण लगबगीनं आझाद मैदानावर गेला, ओबीसीतून आरक्षणाला आपण मराठा समाजाला पाठिंबा दिला, तुम्हाला शुभेच्छा आहेत. पंधरा वीस वर्षांना का होईना तुम्ही किती ओबीसीच्या दृष्टीने गद्दार आहात हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलं आणि तुमच्या वडिलांनी जे पेरलं तेच तुम्ही उगवून आणलं. पण महाराष्ट्राला एक कळलं येणाऱ्या काळात कुठे उभं राहायचंय. मी जाताना दोन गोष्टी सांगेन. इथून पुढे पेटवणारे खूप आहेत आपल्याकडे बघते, मला थोडंसं आपल्याला पुढे घेऊन जायचंय. ही सुरुवात आहे. याचा पुढचा मोर्चा बीडमध्ये आहे रविवारी, त्याच्या पुढचा मोर्चा इंदापूरमध्ये आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, आपला हा टेम्पो सोडून चालणार नाही. आपण ज्या ज्या वेगवेगळ्या भागात काम करत आहात त्या त्या भागातल्या समाज बांधवांना सोबत घ्या. मराठा समाजावर आपलं वैयक्तिक दुश्मनी नाही, आपला बांधाला बांध आहे, आपण गुन्ह्या गोविंदाने नांदायचं आहे. पण तुमच्या मुळालाच घाव घातला तर माफ करा बांधवांनो, आपल्या हक्कासाठी आपल्याला उतरावंच लागेल. आणि म्हणून मी तुम्हाला जाता जाता एक लढ्यासाठी एक मंत्र देऊ इच्छितो. जाता जाता मी तुम्हाला एक मंत्र देऊ इच्छितो. तो मंत्र आहे ओबीसी बहुजनांचा क्रांतिकारी हुंकार. एक छोटीशी कविता सांगतो जी मला वाटली ती मी केली, रातोरात केली आणि आपल्या समोर सांगतोय.
यानंतर माननीय हाके सर आणि सर्वच मान दोन्ही वकील साहेब आणि सर्वांना आपल्याला ऐकायचं आहे, ते तज्ञ आहेत. प्रस्थापितांनी केला बहुजनांचा घात, प्रस्थापितांनी केला बहुजनांचा घात, स्वार्थासाठी फोडले किल्ले सात. S C S T O B C Vijay, स्वार्थासाठी फोडले किल्ले सात. आमच्या श्रमांचा आमच्या रक्ताचा केला व्यापार, आमच्या श्रमांचा आमच्या रक्ताचा केला व्यापार, याचा हिशोब सांग याचा हिशोब सांगेल आता बहुजन तुमच्या दरबारी, याचा हिशोब सांगेल बहुजन तुमच्या दरबारी. बाबासाहेबांचा विचार विकला यांनी पैशासाठी. बघा, पैसा आणि आरक्षणासाठी बाबासाहेबांचा विचार जो संविधानाचा आहे तो विकला यांनी पैशासाठी आणि आरक्षणासाठी. अण्णाभाऊंचा मार्ग सोडला त्यांनी स्वार्थासाठी. सत्यशोधकांचा दीप विझवू पाहणाऱ्यांनो, सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, सत्यशोधकांचा दीप विझवू पाहणाऱ्यांनो लक्षात ठेवा, बहुजनांचा अंगार शांत आता बसणार नाही. माता अहिल्या, माता रमाई, माता सावित्री, माता भीमाई, माता जिजाई लेकीच्या भविष्यासाठी अश्रू ढाळती, लेकीच्या भविष्यासाठी अश्रू ढाळती, बहुजनांच्या हुंकाराने त्यांना बळ मिळती. अठरा पगड गावचे अठरा पगड मावळे शिवबाच्या हाकेने धावले. अठरा पगड मावळे हे मावळे जे तुमच्या सोबत लढले, छत्रपती शिवरायांची स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात आणली, त्या मावळ्यांना तुम्ही काय दिलं? शेवटच्या दोन ओळी होतो. अठरा पगड मावळे शिवबाच्या हाकेला धावले, डोळे धराशी ठेवून रणांगणावर उभे राहिले. पण आता तुम्ही काय केलं? आज त्यांच्या वंशजांना घात करणारे, आज त्यांच्या वंशजांना घात करणारे शिवप्रतिमेच्या साक्षीनेच इतिहासाला पाने पुसले. शिवप्रतिमेच्या साक्षीनेच आपण इतिहासाला पाने पुसले. उठारे बहुजनांनो, उठारे ओबीसी जनांनो, घ्या गगनभेदी हुंकार. आमच्या हक्कांवर डोळा ठेवणाऱ्यांना, आमच्या हक्कावर डोळा ठेवणाऱ्यांचा हेचा दरबार. आमची लढाई, आमचा स्वाभिमान, बहुजनांचा विजय ठरेल. क्रांतीचा जाज्वल संकल्प घेऊन, क्रांतीचा जाज्वल संकल्प घेऊन. शेवटचा मुद्दा सांगतो, येणाऱ्या काळात शेवटचा मुद्दा सांगतो, आरक्षणाच्या दृष्टीनं ओबीसीच्या जनगणनेचा विषय इथून पुढच्या काळात आपल्याला सोबत घेऊन जावा लागेल आणि ओबीसी जनगणनेसाठी आपल्याला काम करावं लागेल.
धन्यवाद.
एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय ओबीसी.
यानंतर फक्त मृणालजी.